नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये पाहू शकता मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. मोठा निर्णय काय बघा, फक्त याच बँक अकाउंटमध्ये पैसे जमा होणार. तर बघा, फक्त याच बँक अकाउंटमध्ये आता पैसे जमा होणार असल्याचा मोठा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. सर्वात महत्त्वाची माहिती आहे, सर्व माता भगिनींना सूचना आहे, लगेचच सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. सर्वात अगोदर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली गेली आहे, सर्वांनी लगेच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेट्स सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दिल्या जात असतात. अगदी बारीक बारीक अपडेट्स पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दिल्या जात असतात. तर सर्वांनी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात संपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढे पाहू शकता बघा, तुमचे नाव या ठिकाणी चेक करायचे आहे. कशा पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी चेक करता येणार आहे की तुम्हाला या ठिकाणी तुमच्या अकाउंटला या ठिकाणी पैसे मिळतील किंवा नाही, त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर लगेचच संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहितीसाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता सर्व माता भगिनी, सकाळमध्ये आलेली बातमी बघा, 12 ऑगस्टला कालच आलेली बातमी. तर बघा, संपूर्ण माहिती काय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, आधार लिंक बँक खाते ज्यांचे त्याच खात्यात जमा होणार 3000 रुपये. नारी शक्ती दूत ॲप बंद, आता अर्ज करता येईल या पोर्टलवर. तर बघा, अर्ज जे आहेत ते ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला पोर्टलवर करता येणार आहेत, वेबसाईटवर करता येणार आहेत. वेबसाईटवर अर्ज करण्याची संपूर्ण लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला हवा आहे का? सर्वांना जर तो व्हिडिओ हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी हो लिहून पाठवा. तो व्हिडिओ देखील मी तुम्हाला लगेचच त्या ठिकाणी ह्या व्हिडिओच्या नंतर तो व्हिडिओ तुम्हाला प्रोव्हाइड करून देईल, म्हणजे सर्व माता भगिनींना त्या ठिकाणी अर्ज भरता येतील. जर तुम्हाला तो व्हिडिओ हवा असेल तर सर्व माता भगिनींनी कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा. जर तो व्हिडिओ नसेल हवा तर कमेंट बॉक्समध्ये नाही लिहून पाठवा. तो व्हिडिओ जो आहे त्यावर मी मेहनत करणार नाही. तर बघा, पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आधार लिंक बँक खाते जे आहे ज्यांचे आहे त्याच खात्यात जमा होणार 3000 रुपये. संपूर्ण माहिती बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत जिल्ह्यातून 6,15,000वर ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले. सोलापूर जिल्ह्याची माहिती आहे. त्यातील 5,90,000 महिलांच्या बँक खात्यात राखी पौर्णिमाला म्हणजेच 19 ऑगस्ट रोजी प्रत्येकी 3000 रुपये वितरित केले जाणार आहे. बघा, ही जी काही तारीख आहे ती चुकीची आहे. 17 ऑगस्टला तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. ठीक आहे, 17 ऑगस्टला प्रत्येकी सर्वच महिलांच्या अकाउंटमध्ये 3000 रुपये येणार आहेत. 3000 रुपये त्याच महिलांच्या खात्यात येतील ज्या महिलांच्या खात्यात बघा, पण ज्या महिलांचे बँक खाते आधार लिंक आहे त्यांच्याच खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. ठीक आहे, ज्या महिलांचे बँक खाते आधारशी सीडिंग आहे त्याच महिलांच्या खात्यात पैसे येणार आहेत. आता बघा, सर्व महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींना सांगू इच्छितो, सर्वांनी आपल्या चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे, तुमचा आधार सी बँक खाते सीड आहेत का, लिंक आहे का ते चेक करण्याचा व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या चॅनलवर अगोदर दिलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, त्यामध्ये तुम्हाला कळून जाईल तुमचा आधारशी बँक लिंक आहे किंवा नाही. जर त्या ठिकाणी तुमचे स्टेटस ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला तुमचे पैसे या ठिकाणी मिळतील. ठीक आहे, ॲक्टिव्ह जर स्टेटस असेल तर तुम्हाला तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील. जर इनॲक्टिव्ह स्टेटस असेल, इनॲक्टिव्ह जर असेल तर तुम्हाला लवकरात लवकर त्या बँकेत जाऊन तुमचं अकाउंट त्या ठिकाणी चालू करून घ्यायचं आहे किंवा बँकेचं जे काही सीडिंग आहे, बँक जे काही लिंक आहे ते तुम्हाला करून घ्यायचं आहे, तरच तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहेत. आता बघा, या ठिकाणी बहुतेक माता भगिनींनी प्रश्न विचारलेत, सर SBIचं अकाउंट आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया चालेल का? तर हो चालेल. ठीक आहे, SBI state bank of इंडियाचं अकाउंट चालेल. नंतर पुढे जर आपण पाहिले तर बँक ऑफ महाराष्ट्राचं अकाउंट चालेल का? तर तेही चालणार आहे.
नंतर State Bank of India, Bank of Maharashtra, Bank of India, Central Bank of India, Punjab National Bank. नंतर आपण जर पाहिलं तर बघा अजूनही बहुतेक बँक आहेत, जसं IDBI bank आहे, ॲक्सिस बँक आहेत, ICICI bank आहे, HDFC bank आहे. ह्या अकाउंट चालतील का? तर चालणार आहेत. ठीक आहे, सर्व माता भगिनींनी लक्षात घ्या, तुमचं जे काही अकाउंट असेल ते चालेल, फक्त अकाउंट कोणतं चालणार नाही. बघा पोस्टाचं जे असतं सेविंगचं अकाउंट, जे ऑफलाईन अकाउंट असतं सेविंगचं, त्यामध्ये तुम्हाला पासबुक मिळतं आणि ते फक्त तुमचं त्या ठिकाणी पोस्टाचे जे काही शाखा आहे त्याच ठिकाणी ते चालत असतं, त्यामुळे तेच खातं तुमचं चालणार नाही. ऑनलाईन जेवढे अकाउंट्स असतील तुमचे, मग SBI आहे, सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, बँक ऑफ इंडिया आहे, बडोदा आहे, बँक ऑफ बडोदा आहे. नंतर जर आपण पाहिलं तर ॲक्सिस आहे, ICICI आहे, HDFC आहे, IDFC आहे, IDBI आहे, जेवढ्या काही बँका आहेत, PNB आहे, नंतर फेडरल बँक आहे, बंधन बँक आहे, त्या बँकेचे देखील अकाउंट जे आहे ते चालणार आहे. ठीक आहे, सर्व माता भगिनींनी ही गोष्ट लक्षात घ्या. आता बघा सर्वांनी तुमचं कोणतं बँक अकाउंट आहे ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. तुमचं जर बँक ऑफ इंडिया असेल तर बँक ऑफ इंडिया तुम्ही लिहून पाठवू शकता, बँक ऑफ महाराष्ट्र असेल तर बँक ऑफ महाराष्ट्र लिहून पाठवा, स्टेट बँक ऑफ इंडिया असेल तर SBI लिहून पाठवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं बँक अकाउंट लिंक आहे का ते चेक करा. त्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल. त्यामध्ये बघा तुम्हाला मी सांगितलेलं आहे, फक्त 2 मिनिटांमध्ये तुम्ही तुमचं जे काही आधार लिंक आहे का ते चेक करू शकता. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये तुम्हाला स्वतः तुमच्या मोबाईलवर फक्त 2 मिनिटांमध्ये चेक करता येणार आहे की तुमचं आधार कार्ड लिंक आहे किंवा नाही. फक्त 2च मिनिटांमध्ये तुम्ही तुमच्या मोबाईलवर, स्वतःच्या मोबाईलवर चेक करू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण कळून जाईल. तुमचं जर त्या ठिकाणी आधार लिंक असेल तर त्याच अकाउंटला तुमचे पैसे येतील. आता बहुतेक माता भगिनी असतील बघा, त्यांनी ह्या फॉर्मसाठी म्हणजेच लाडकी बहीण योजनेच्या फॉर्मसाठी त्यांनी नवीन अकाउंट उघडलेले आहेत. जसं समजा त्यांचं जर अकाउंट अगोदर त्या ठिकाणी बँक ऑफ बडोदामध्ये असेल, बँक ऑफ बडोदा, ठीक आहे, आता त्यांनी बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये उघडलेलं आहे, तर मग फॉर्ममध्ये त्यांनी बँक ऑफ महाराष्ट्र दिलेला आहे आणि त्यांचा आधार जे आहे ते बँक ऑफ बडोदाला त्या ठिकाणी लिंक आहे, तर त्यांचे पैसे कुठे येतील? तर बघा सर्व माता भगिनींनी लक्षात घ्या, तुमचं ज्या ठिकाणी आधार लिंक असेल त्या अकाउंटला तुमचे पैसे येतील. तुम्ही जरी फॉर्ममध्ये बँक ऑफ महाराष्ट्र दिलेला असेल तरी तुमचे पैसे हे बँक ऑफ बडोदाला जमा होणार आहेत, कारण हे जे पैसे आहेत ते DBTच्या माध्यमातून येणार आहे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. ठीक आहे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हे आधार सीड ज्या अकाउंटला असतं त्याच अकाउंटला जमा होणार आहेत. म्हणजेच तुम्ही जर समजा आता बहुतेक माता भगिनींना याचा तोटा असा होईल की जर समजा त्यांचं अकाउंट जुनं आहे आणि ते त्या ठिकाणी आधारला लिंक आहे, नवीन त्यांनी आता अकाउंट उघडलेलं आहे ते त्या ठिकाणी लिंक नाही आणि जुनं अकाउंट बंद आहे, ते अकाउंट बंद असल्यामुळे त्यांच्या अकाउंटला पैसे जमा होणार नाहीत. ठीक आहे, तर हा मोठा तोटा तुमच्यासाठी आहे. तर लवकरात लवकर सर्वांनी त्या व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती सांगितलेली आहे. कुठली तुम्हाला अडचण असेल या संदर्भात तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा, तुमच्या प्रश्नांची उत्तर मी देतच असतो. त्यानंतर पुढे बघा, 2.5 लाखांपर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील 21 ते 65 वयोगटातील महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेले आहेत. अनेकांनी त्यांच्याकडील राष्ट्रीयकृत बँकेचा क्रमांक दिलेला आहे, पण त्यातील बरीच खाती आधार लिंक नाही. तर बघा त्यातील बरीच जी काही खाती आहेत ते आधार लिंक नाही आहेत. बघा या ठिकाणी माहिती आपल्याला पाहायला मिळते, आधारशी लिंक नाही आहे, त्यामुळे आधारला लिंक करून घ्या लवकरात लवकर. त्यामुळे त्या महिलांनी 2 दिवसात बँक खात्याला आधार लिंक न केल्यास त्यांना पहिल्या टप्प्यात लाभाची रक्कम मिळणार नाही. तर बघा, या ठिकाणी स्पष्ट सांगितले, जर तुम्ही 2 दिवसात बँक खात्याला आधार लिंक नाही केले तर तुम्हाला या ठिकाणी पहिल्या टप्प्यात लाभाची रक्कम मिळणार नाही. म्हणजे 17 ऑगस्टला तुम्हाला पेमेंट मिळणार नाही. पैसे जे काय आहेत 3000 रुपये ते तुम्हाला मिळणार नाही आहे. ठीक आहे, सर्वांनी लिंक करून घ्या तरच तुम्हाला पैसे मिळतील. जर लिंक नसेल तर तुम्हाला 17 तारखेला पहिला हप्ता मिळणार नाही आहे. तुम्हाला पैसे डायरेक्टली कधी मिळतील तर सप्टेंबर महिन्यात मिळतील. ठीक आहे, तुमचा अर्ज मंजूर होऊन देखील तुम्हाला पैसे कधी मिळतील, ज्यावेळेस तुमचा आधार लिंक होईल त्यावेळेस तुम्हाला सप्टेंबरमध्ये पैसे मिळतील. त्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर तेच काम त्या ठिकाणी करायचे आहे. आणि मी तुम्हाला ऑनलाईन प्रोसेस देखील सांगितलेली, फक्त 2 मिनिटात तुम्ही तुमच्या मोबाईलवर चेक करू शकता. जर तुमचं लिंक असेल तर तुम्हाला कुठेही जायची आवश्यकता नाही. तुमच्या अकाउंटला त्या ठिकाणी ते लिंक असेल, जे अकाउंटचं नाव त्या ठिकाणी दाखवत असेल, बघा त्या ठिकाणी तुम्हाला दाखवेल बँक ऑफ बडोदा आहे किंवा बँक ऑफ महाराष्ट्र आहे, जे काय तुम्हाला दाखवत असेल ते अकाउंट तुमचं चालू आहे का ते एक वेळेस चेक करा. जर चालू असेल तर तुम्हाला त्या अकाउंटला पैसे येतील, जर चालू नसेल, बंद असेल तर तुम्हाला ते अकाउंट चालू करावं लागेल तरच तुम्हाला पैसे येतील. जर आपण पाहिले तर जवळपास आता 3-4 दिवसांचा कालावधी राहिलेला आहे आणि त्या 3-4 दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहेत. जसेच पैसे यायला सुरुवात होईल सर्वात अगोदर अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाणार आहे. तर सर्व माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या सर्वात अगोदर महत्त्वाचे अपडेट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिल्या जात असतात. तर बघा, अपेक्षा करतो तुम्हाला ही जी काही संपूर्ण अपडेट्स आहे ती सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली गेली आणि तुमचे जे काही अडचण आहे त्या सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणी केला गेला आहे. तर अपेक्षाच करतो ह्या ठिकाणी तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह झाले असेल. नवीन तुम्हाला अर्ज करायचे असेल तर तुम्ही पोर्टलवर जाऊ शकता. पोर्टलची लिंक अशा पद्धतीची आहे, यावर जाऊन तुम्हाला अर्ज करता येणार आहे. ऑनलाईन अर्ज सुरू आहेत. ऑनलाईन अर्ज कसे करायचे या संदर्भाचा व्हिडिओ हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा, तुम्हाला तो व्हिडिओ लगेचच त्या ठिकाणी प्रोव्हाइड केला जाणार आहे. ठीक आहे, बँक खात्याला आधार लिंक करणे जरुरी आहे तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. जर तुम्ही त्या ठिकाणी आधार लिंक केलं नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. पाहू शकता बघा, सोलापूरमधून 5,90,000 महिलांचे अर्ज अंतिम करून यादी शासनाला पाठवलेली आहे. ज्यांच्या अर्जात त्रुटी आहे त्यांना दुरुस्तीची संधी देण्यात आलेली आहे. पण ज्यांचे बँक खाते आधार लिंक नाहीत त्यांना बँकेत जाऊन खाते आधार लिंक करून घ्यावे लागणार आहे. ठीक आहे, सर्वांना सांगतो, ज्या माता भगिनींचे अजूनही बँक खाते लिंक नसेल त्यांनी लवकरात लवकर लिंक करून घ्या तरच तुम्हाला पैसे या ठिकाणी मिळणार आहेत. पाहू शकता, प्रसाद मिरकले, जिल्हा व महिला व बाल विकास अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांनी ही संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची संपूर्ण माहिती तुम्हाला कळाली असेल अशी अपेक्षा करतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांनी लगेच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर पण करा, सर्व माता भगिनींना हा व्हिडिओ त्या ठिकाणी कळू द्या आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. त्यासोबतच कुठली अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारा, तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी त्या ठिकाणी देत असतो. तर आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.